आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. आज दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ग्रामीण रुग्णालय मुरुम इथं मौजे अलूर, तालुका उमरगा येथील मयत विजय गोपाळ सुरवसे, वयवर्ष पस्तीस, हे जखमी अवस्थेत रुग्णालयात दाखल झाले, परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या भावाला ग्रामीण रुग्णालयातील नेत्रचिकित्सा अधिकारी श्यामबाला शिंदे यांनी नेत्रदानाविषयी माहिती सांगून नेत्रदानाचं महत्त्व सांगितले. मैताच्या वडिलांना व नातेवाईकांना नेत्रदान हे पुण्यकार्य आहे. तुमच्या मुलाच्या नेत्रदानामुळं दोन व्यक्तींना दृष्टी येऊ शकते. नेत्रदान हे पुण्यकाम आहे. मैताचे वडील व त्यांचे भाऊ दशरथ गोपाळ सुरवसे यांनी अशा दुःखद प्रसंगी सुद्धा मनाला धीर देत मैताचे डोळे देण्याचा निर्णय घेतला व लागलीच माननीय जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धनंजय चाकूरकर यांच्या परवानगीनं रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर महेश अर्दाले यांच्या मार्गदर्शनाखाली नेत्र शल्यचिकित्सक डॉक्टर सूर्यवंशी, नेत्रचिकित्सा अधिकारी श्यामबाला शिंदे व नेत्रचिकित्सा अधिकारी आकाश चव्हाण यांनी नेत्रदानाची प्रक्रिया केली. काढून घेतलेले नेत्र कॉर्निया शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय धाराशिव इथं पुढील गरजू व्यक्तींना बसवण्यासाठी पाठवण्यात आले. नेत्रदानासाठी तयार झालेले मैताचे नातेवाईक त्यांचे वडील गोपाळ सुरवसे, राहणार अलूर, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव यांच्या रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर महेश आर्दले यांनी आभार मानले. नेत्रदान प्रक्रियेमध्ये सर्व रुग्णालयीन अधिकारी कर्मचारी यांनी मोलाचे सहकार्य केले. उमरगा धाराशिव मुख्य संपादक विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.